मुंबई गोवा महामार्गावर कळंबणी उपजिल्हा रुग्णालयासमोर भरधाव वेगातील स्विफ्ट कारनं दुचाकी स्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात महामार्गाच्या दुसऱ्या बाजूला जाऊन समोरून येणाऱ्या रिक्षाला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की गोव्याच्या दिशेनं निघालेली कार आपली दिशा बदलून मुंबईच्या दिशेनं जाण्याच्या स्थितीत उभी राहिली, तर मुंबईच्या दिशेनं जाणारी रिक्षा देखील आपली दिशा बदलून गोव्याच्या दिशेनं जाण्याच्या स्थितीत महामार्गाशेजारी पडल्याचंच पाहायला मिळतंय. या अपघातात रिक्षाचालक गंभीर जखमी झाला असून येथील स्थानिकांनी त्याला तत्काळ कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. मात्र जर अपघाताची क्षणचित्र पाहिली तर हा अपघात किती भीषण होता हे यावरून स्पष्ट होत आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.